तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अडगांव बुद्रुक येथे जम्मा जागरण कार्यक्रम संपन्न. जागरणासाठी समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात गर्दी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक या गावात सर्व राजस्थानी समाजाचे आराध्य दैवत रामदेव महाराज यांच्या जीवनलीलेवर आधारित कार्यक्रम साजरा करण्यासाठी जम्मा जागरणचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक रामदेव बाबा सेवा समितीने सर्व राजस्थानी समाजाचे आराध्य दैवत रामदेव बाबा साजरे करण्यासाठी एक भव्य जम्मा जागरण आयोजित केले होते. या धार्मिक कार्यक्रमाचे हे सलग 18वे वर्ष आहे. हा भक्तिमय सोहळा नवीन गावातील बालाजी मंदिराच्या पटांगणात आयोजित करण्यात आला होता. अमरावती येथील रहिवासी जय जोशी यांनी आपल्या अनोख्या शैली आणि मधुर आवाजात हा समारंभ सुरू केला. हा सोहळा रामदेव बाबाच्या प्रतिमाच्या अभिषेकाने सुरू करण्यात आला. रात्री 8 वाजता सुरू झालेल्या या धार्मिक विधीमध्ये गायक जय जोशी आणि संचू अमरावती यांनी आपल्या मधुर आवाजात पारंपरिक मराठी, हिंदी आणि राजस्थानी भक्तिगीते सादर केली. या समारंभात रामदेव बाबाच्या जीवनावर आधारित जन्म, विवाह सचित्र सादरीकरण देण्यात आले. या निमित्ताने भजन, कीर्तन, 56 भोग इत्यादी करून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. नागपूर, अकोला, बुलढाणा, मलकापूर, आसलगाव, जळगाव, खामगाव, अकोट, हिवरखेड आदी गावातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, अडगाव.